बिंदास ग्रुप आणि एकता सहकारी सोसायटी आयोजित कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बिंदास ग्रुप आणि एकता सहकारी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाली. परिसरातील अनेक नागरिकांनी तसेच कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक कैलास खंडू मढवी यांनी उत्तम नियोजन करून कार्यक्रम सुरळीतपणे पार पाडला आणि विविध वजन गटातील पैलवानांनी दमदार कुस्ती सादर करत प्रेक्षकांचे मन जिंकले. विजेत्या पैलवानांना मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आज अ, बिंदास ग्रुप आम्ही मी जनरल मोटर्स म्हणून कंपनीमध्ये कामाला होतो. सहज म्हणून अ, कार्यक्रम करायचा म्हणून असा निश्चय केला होता का एकदा आपण कार्यक्रम ठेवून बघूया. कार्यक्रम केला तेव्हा एवढा काही हे नव्हता, अ, मंडप कोणाचा भेटत नव्हता आणि खूप अ, स्वस्ताही असायची, काय काय ग्लासवर कुस्ती असायची. पण ते आता त्याच्यातनं सावरून आज सांगायची गोष्ट, या गोष्टीला वीस वर्ष झाली. अ, सहज कार्यक्रम करता करता आज एवढी वर्ष होतील आणि वीस वर्षापर्यंत आम्ही पोहोचू हे कधीच सोचलाच नव्हता. काल काही काही पेलवानांनी अ, ठाणे जिल्हा ग्रुपवर अ, थोडीशी चर्चा केली होती का कुस्त्या कशा होतील, लहान मुलांच्या होतील का नाही होणार वगैरे. आज लाईव्ह बघून आणि काही पेलवान इथे आले, गाववाले आले, पाहुणे आले आणि सगळी पेलवान मंडळी यांनी खूप चांगली साथ दिली. आजच्या लाईव्ह कुस्त्या पाहून जे आले नाहीत त्यांनी पुढच्या वर्षी शंभर टक्के या. आणि आजचा जो कार्यक्रम म्हणजे मला तरी वाटतं म्हणजे खरोखर वीसव्या वर्षात जो पदार्पण झाला आणि वीसव्या वर्षासारखाच कार्यक्रम केलेला आहे. कुठलाही पेलवान इथून मला वाटत नाही का अं, बिना कुस्तीने खाली गेला असेल. प्रत्येक पेलवान इथून काहीतरी बक्षीस मिळवूनच गेला आणि कुठलाही कार्यक्रमाला आज वीस वर्ष झाली कुठली दगाफटका झालेला नाही. कारण या कार्यक्रमाला पाहुण्यांचा आणि गाववाल्यांचा आणि जो बिंदास ग्रुपमध्ये जी पोरं मंडळी आहेत सगळी, सगळ्यांचा खूप मोलाचा सहकार्य आहे, खूपच मोलाचा सहकार्य आहे. हे त्यांचा जो सहकार्यामध्ये जो त्यांनी याच्यामध्ये जो सहभाग घेतलेला आहे हे मी कधी त्यांना विसरू शकत नाही. आणि आतापर्यंत त्यांनी जेवढा मला साथ दिलेला आहे याच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडत आहे. सर्वांचे धन्यवाद, पाहुण्यांचे, गाववाल्यांचे, खेळाडूंचे आणि जे मला सगळे मनापासून सहकार्य करतात त्यांचे. जे कोणी लांबून बघत असतील कार्यक्रमाला थोडेसे कोणी यायला मुकले असतील त्यांनी पुढल्या वर्षी या. सगळ्यांना असाच अजून याच्यापेक्षा सुंदर कार्यक्रम अजून कसा होईल हे आपण सगळे मिळून करूया. कारण कुस्तीचा कार्यक्रम बहुतेक ठिकाणी कमी होत चाललेला आहे. ही परंपरा आपली वडिलोपार्जित परंपरा आहे, ही अशीच चालू राहावी हे याच्यासाठी मला सगळ्यांनी सहकार्य करा, माझा मनोबल वाढवा का अजून याच्यापेक्षा मोठ्या कुस्ती आपण कशा करूया. बाकी सगळ्यांनी मनापासून धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ग्रुप व एकता सहकारी सोसायटी सोनाळे यांच्या वतीने आयोजित कुस्त्यांचा महासंग्राम दोन हजार पंचवीस आणि या महासंग्रामात सहभागी उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, महाराष्ट्रातील नामवंत पैलवान आणि खास करून यांना प्रोत्साहित करण्यासाठी उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग, सगळ्यात पहिले तर मी कैलास मडवी आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मनापासून खूप अभिनंदन करतोय की त्यांनी इथं एवढा चांगला कुस्त्यांचा महासंग्राम आणि तोही चांगल्या पद्धतीने आयोजित केलेला आहे आणि म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय. सहभागी सर्व पैलवानांना मनापासून शुभेच्छा देतोय, कारण कुस्तीचा गेम हा खऱ्या अर्थाने मैदानी गेम आहे आणि अशा मैदानी गेममध्ये आपण पाहिलं असेल कुस्ती आणि कबड्डी या दोन खेळामध्ये खरोखरच आपलं कसब, आपली पेलवानगिरी, आपली ताकद आणि चपळता ही कामाला येत असतो. आणि म्हणून आज या ठिकाणी मी सगळ्याच पैलवानांना मनापासून शुभेच्छा देतोय, रजा घेतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बिंदास ग्रुप व एकता सहकारी सोसायटी सोनाळे आयोजित कुस्त्यांचा महासंग्राम दोन हजार पंचवीस. खरं तर कैलासजी मडवी असतील, त्यांचे सहकार्य असतील, पंच असतील, मी त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी या मैदानावर उच्चस्तरीय कुस्त्यांचा फड आयोजित केला आहे. खरं तर मी नेहमी सांगतो की हा मातीतला खेळ हा आपला टिकून राहिला पाहिजे. कुस्ती असेल, कबड्डी असेल, हे खेळ टिकून राहिले पाहिजेत. आणि खरं तर खऱ्या अर्थाने ही जी स्पर्धा ठेवलेली आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून कुस्तीप्रेमी असतील आणि कुस्तीपटू असतील, ही खऱ्या अर्थाने त्यांना ही मेजवानी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने हा इथे कार्यक्रम ठेवला आहे. असाच तुमच्या मंडळाकडून ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि ज्यांनी ज्यांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं असेल त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे तुमच्या हातून या चांगल्या पद्धतीचे असेच कार्यक्रम पुढे होत राहो अशी मी शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
नक्कीच आज या स्पर्धेला उपस्थित राहून अतिशय खूप चांगला एकदम वातावरण इथं पाहायला मिळाला. आणि आमचे मित्र कैलास मडवी तसेच त्यांचा संपूर्ण ग्रुप बरेच वर्षापासून जवळजवळ वीस वर्ष साधारणतः झालेली आहे की ही स्पर्धा सतत होत आहे. आणि खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रातून इथं आपले मल्ल पेलवान इथं राहून अशा उत्कृष्ट पद्धतीच्या स्पर्धा भरवण्यात येतात. खूप चांगलं वाटलं इथे येऊन आणि अशा स्पर्धा वर्षानुवर्ष भरत राहाव्या या शुभेच्छा सर्व खेळाडूंना देखील खूप खूप शुभेच्छा.
D J Asif S K K K K K.